मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव बस स्थानक समोरील पानपट्टी चालकाला धारदार शस्त्रानं भोसकून त्याचा खून करण्यात आलाय. मारेकरी मात्र हत्या करून पसार झालाय. अज्ञात लोकांकडून ही हत्या झाली असून घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी ठाकरेंसह खामगाव शहर पोलीस निरीक्षक नाचणकर सह पोलिसांचा फौजफाटा दाखल झालाय. अंधाराचा फायदा घेत मारेकऱ्यांनी हा खून केलाय. आरोपीची शोध मोहीम युद्ध पातळीवर सुरू असून गर्दीचं ठिकाण असलेल्या बसस्थानकासमोर हा खून झाला असल्यानं शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बसस्थानक परिसरातील तसेच शहरातील अनेक भागातील विद्युत पुरवठा यावेळी खंडित होता. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.